कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी परीक्षेला हिजाब घालू नये अशी भूमिका मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री niteshrane यांनी घेतली. यावर मुस्लिम समाजाचे नेते वारीस पठाण यांनी जहरी टीका केली. पठाण यांच्या टीकेला मत्स्योद्योग मंत्री nitesh राणेंनी राणे स्टाईल उत्तर दिले आहे.
जे काही मी वक्तव्य केलेलं होतं ते परीक्षेच्या कॉपी संदर्भात होतं. वारीस पठाण आणि हे सगळे काय बोलतात ह्याला हे विषय गौण आहे. शेवटी मी कोणाला पत्र दिलेलं? आमच्या शिक्षण मंत्र्यांना पत्र दिलं. त्यांनी काल काय स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही कॉपी मुक्त परीक्षा घेण्याची आमची तयारी आहे आणि आमची पण तशा पद्धतीची मानसिकता आहे. आता माझं मूळ उद्दिष्ट त्या दिवशी तर तोच होता. आता माझा आणि शिक्षण मंत्री आणि आमच्या सरकारचा विषय आहे. या उगाच हौशे नवशे गवशांच्याबद्दल मी कशाला उत्तर देत राहू?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.